Chhatrapati Sambhajinagar येथील नामलौकिक असलेलं आध्यात्मिक तीर्थस्थळ. हे तीर्थस्थळ म्हणजे कन्नड तालुक्यातील धारणखेडा. चैतन्य कानिफनाथ भगवंताचा या ठिकाणी निवास आहे अशी आख्यायिका आहे. चैतन्य कानिफनाथ ग्रामविकास संस्थांच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी रंगपंचमी महोत्सव आयोजित असतो. या रंगपंचमी महोत्सवानिमित्त 7 दिवस विविध आध्यात्मिक कार्यक्रमांची मेजवानीचं नियोजन भाविकांसाठी या ठिकाणी केलं जातं. या संस्थांचे अध्यक्ष सर्वेसर्वा असलेले भाविकांचं प्रेरणास्थान म्हणून गुरुवर्य महंत श्री नारायणानंदजी सरस्वती महाराज यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न होतोय. 2024च्या या आध्यात्मिक महाकुंभामध्ये महंत नारायणानंदजी सरस्वती प्रमुख भूमिका निभावताना पाहायला मिळत आहेत. यासाठी गुरुवार या दिवशी प्रभू दत्तात्रयांचा हा आवडता वार आणि नाथ संप्रदायामध्ये गुरुवारला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामुळेच गुरुवारी या ठिकाणी संबंध नाथ शिष्यांचा मेळा या ठिकाणी एकत्रित झाला होता. तारीख 26 मार्च पासून सुरू होत असलेल्या या आध्यात्मिक महाकुंभामध्ये भाविकांनी भरभरून प्रतिसाद दिला. सर्वांच्याच मनाजोगता होणाऱ्या या कार्यक्रमाचं नियोजन संपूर्ण भाविकांनी या ठिकाणी यथाशक्तीनं जबाबदारी पेलपत पार पाडलंय. सर्व भाविकांनी आर्थिक स्वरूपात, देणगी स्वरूपात, अन्नधान्य स्वरूपात, पंगत स्वरूपात विविध जबाबदाऱ्या या बैठकीत स्वीकारल्या. यावेळी महंत नारायणानंदजी सरस्वती यांनी भाविकांशी वार्तालाप आणि संवाद सुद्धा केला. आता सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे ती म्हणजे 26 मार्चची, कारण येथूनच सुरू होतोय सर्व नाथ संप्रदाय शिष्य गुरुबंधूंचा आध्यात्मिक महाकुंभ, जो चैतन्य कानिफनाथ ग्रामविकास संस्थांच्या वतीनं प्रत्येक वर्षी राबविला जातो. या वर्षीचा होणाऱ्या या आगळ्या वेगळ्या समारंभात, या आध्यात्मिक कार्यात जास्तीत जास्त भाविकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन येथील मठाधिपती महंत नारायणानंदजी सरस्वती यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.